नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर खरीप व रब्बी पीक विमा इथं जमा झालेला आहे शंभर टक्के. लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथे दाखवणार आहे की किती रुपये तीस हजार रुपयाचे जे काही प्रति शेतकरी इथं जमा झालेले आहेत, तर ते तुम्हाला लाईव्ह प्रूफ आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आपण या पोर्टलवरती आल्यानंतर आपल्याला फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर आपण यावरती क्लिक करून घेऊया. तर आता ज्या शेतकऱ्यांचा तुम्ही चेक करत आहात त्यांचा मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, request for O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर कॅप्चा आपण इथं एंटर करून घेत आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून send request for O T P या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर जे काही आपला मोबाईल नंबर आपण इथं टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. पण आता जे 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 काही इथं तुम्हाला आता आधारचं ऑप्शन आलेलं आहे, तर यांच्या दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर होता, त्यामुळे हे आधारचं ऑप्शन इथं आलेलं आहे. तर पुन्हा आपण इथं कॅप्चा टाकून ज्या शेतकऱ्यांचा आपल्याला चेक करायचा आहे त्यांचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. जर तुम्ही एकाच दोन्ही फॉर्मला एकच नंबर दिला तर असा प्रॉब्लेम येते, नाहीतर ते लॉग इन होऊन ओ टी पी टाकून लॉग इन होऊन जाते. तर इथं तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर इथं ओ टी पी जे इथं सेंड होऊन जाईल, जे की तुमचा मोबाईल नंबर तिथं टाकलेला आहे. तर ओ टी पीसुद्धा आपल्याला आलेला आहे. तर ओ टी पीसाठी जर आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पी करू शकता. ओ टी पी आलेला आहे, ओ टी पी टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता दोन हजार पंचवीसचा जो काही पीक विमा यांनी भरलेला आहे खरीप, इथं काहीच दाखवत नाही आहे. तर इथं आपण जसं दोन हजार चोवीस सिलेक्ट कराल तर चोवीसमध्ये जे काही इथं पैसे इथं जमा झालेले आहे, तर इथं तुम्हाला लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला दाखवत आहे. तर इथून तुम्ही चेक करून घ्या अशा पद्धतीने. तर इथं जे की चार हजार आठशे एकवीस रुपये, त्यानंतर इथं जे की तीस हजार जे की इथं तुम्हाला अमाऊंट दाखवलेली आहे तीस हजार दोनशे चाळीस रुपये जे की इथं पैसे जे इथं जमा झालेले आहे. तर इथं जे काही खरीप आहे, तर इथं तुम्ही जर रब्बी सिलेक्ट केलं तर इथं अपडेट व्हायचं राहिलेलं आहे. तर ज्यांना कोणाला इथं पैसे मिळालेले जर नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यांनी रब्बीचा भरलेला नव्हता, जे की इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं पैसे डबल ज्या दुप्पट म्हणजे इथं जमा झालेले आहे. पहिला इन्स्टॉलमेंट, दुसरा इन्स्टॉलमेंट कोणत्या तारखेला जमा झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. डेटसुद्धा तुम्हाला इथून बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता घरबसल्या तर कोणत्या किती रुपये जमा झालेले काय आहे. तर या संदर्भात जर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही कशा प्रकारे तक्रार करून राहिलेला पीक विमा इथं तुम्हाला मिळवता येणार आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.